ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
गणपती हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि गणेश उत्सव म्हणजे मराठी माणसाच्या मनाचा एक हळवा कोपरा. गणरायाच्या आगमनापूर्वीच घरात लगबग सुरू झालेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झालेला असतो. मग ते दिव्यांची आरास असो वा फुलांची तोरणे, थर्माकोलचे आकर्षक मखर असो वा गणेशाची सुंदर मूर्ती, ही सजावट अगदी मनोभावे आणि जोरदार केलेली असते. पुण्यातील Kasba विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर व हिंदमाता प्रतिष्ठानतर्फे घरातील गणपती गौरी सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आपल्या कल्पकतेला वाव देण्यासाठी आणि गणपती गौरीची अद्वितीय सजावट सगळ्यांसमोर आणण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेस घरी जाऊन पैठणी साडी देण्यात आली. या स्पर्धेमध्ये एकूण 10,000 महिलांनी सहभाग नोंदवला.
दरवर्षीप्रमाणे धंगेकर साहेबांकडनं आम्हाला साडी अर्पण केली जाते देवीला आणि सर्वांचं शूटिंग केलं जातं. हा उपक्रम खूपच चांगला आहे, आम्हाला तो आवडतो.
मग काय वाटतं ताई, भाऊंचं साडी जाते भाऊंकडून?
भाऊंचं कार्य खरंच खूप सुंदर आहे आणि हे करतात देवीसाठी सेवा, खूप छान वाटते ही आणि बायकांनाही त्यात आनंद असतो की एवढं सगळं सेवा करतात. त्यामुळं धंगेकर साहेब खूप कोऑपरेटिव्ह करतात अशा वेळेला आम्हाला.
शारदाताई मुंडे. आज पुणे शहराचं वैभव असलेलं Kasba पेठेतील आगळं वेगळं वैभव म्हणजे आमचे रवींद्रजी धंगेकर भाऊ. खऱ्या अर्थानं आज बहिणींच्यासाठी, माहेरवाशिणींसाठी जो हा साडीचा आहेर जे अनेक वर्षापासून देत आहेत, तो एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आणि गाण्यातच म्हटलं आहे की बंधू येईल माहेरी न्यायला. मग तो बंधू कसा असतो? तो रवींद्र भाऊंसारखा असतो की जो साडी चोळी घेऊन आमच्यासाठी इथं नेहमी आमच्या या आम्ही माहेरी आलेलो आहोत आज आणि आमच्या भाऊंनी आता सगळ्यांनी आमच्याबरोबर पण परवा आणि रवींद्र भाऊंना सुद्धा अनेक वर्षापासून ओळखते मी आणि पिंपरी चिंचवडसुद्धा मध्ये ते नेहमी येतात. पण आमची ही वहिनी असेल, जयश्री वहिनी असेल, रुपाली वहिनी असेल, आमचा अजित भाऊ, आमचा सतीश भाऊ, सगळेजण नेहमीच तुमच्या नावाचं कौतुक करत असतात. आणि अखंड एक दोन शब्द मी त्यांच्यासाठी बोलते. कीर्ती सुगंध तव कार्याचा तळपवा, यशस्वीतीचे चौघडे वाजत राहो, अशीच त्यांची दिगंतर कीर्ती राहो. ज्याला उडायचं असतं त्याला क्षितिज दिसत नसतं, अशी गगन भरारी गरुड झेप आसमंतात माझ्या ह्या रवींद्र भाऊची जाओ. आणि जे पंखांना बळकटी देण्याचं कार Kasba पेठवासियांनी असं आत्तापर्यंत केलं आहे, पुढे पण करो आणि असंच त्यांची गगन भरारी आसमंतात जाऊ, ही गणरायाच्या आणि गौरीच्या चरणी प्रार्थना करते आणि वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
20 वर्षापासून ते नगरसेवक झाले, तेव्हापासून आम्हाला साड्या मिळतात, खूप आनंद होतो, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
काय भेटतं म्हणजे सगळं स्पर्धा असते म्हणजे?
साडी स्पर्धा असती, गौरी सजावट, गणपती सजावट, त्याच्यामध्ये पूर्णपणे आम्हाला सहकार्य करतात ते दरवर्षी.
त्यांचा प्रत्येक उपक्रम आम्हाला खूप आवडतो.
माझं नाव अनिता मुकेश भोकरे, राहणार 1401 Kasba Peth, Pune 11. हा उपक्रम आहे ना भाऊंचा खूप चांगला आहे आणि सगळ्यांना म्हणजे ज्यांच्या घरी गौरी असतील त्यांच्या घरी दरवर्षी साड्या येतात आमच्या गौरींना. आणि मला 2010पासून भाऊंच्या ह्यांच्याकडून भाऊंच्याकडून आम्हाला बक्षीस मिळतं. पहिलं बक्षीस असतं मला दरवर्षी ह्या उपक्रमात. इथं राहायला
नाही नाही,
2010पासून चालू आहे आमचं.
काय काय सजावट काय काय करायला लागतं ते तुम्ही सांगाल?
2010.
सर्व काही छोट्या छोट्या गोष्टी असतात.
नाही, एक कुठनं सुचते थीम तुम्हाला?
थीम म्हणजे की छत्रपती सगळे मिळून करतो आणि शिवजयंती पण आमच्याकडे जोरात असते, त्यामुळं सगळ्यांना शिवाजी महाराजांची पण आवड असल्यामुळं आम्ही दरवेळेला वेगवेगळे उपक्रम असतात आणि आमच्याकडे, असं एकच नाही, वेगवेगळे असतात.
आम्ही सगळे मिळून असं ठरवतो.
नाही, भाऊचे कार्यक्रम होतात तर काय काय त्यात तुम्ही हे घेता म्हणजे काय वाटतं म्हणजे?
हां, खूप सुंदर. म्हणजे भाऊंसारखा उपक्रम कुठेही झालेला नाही. म्हणजे काय माहिती आहे, दिवाळीपासून आम्हाला सगळं येतात. म्हणजे एखाद्याच्या घरी जर दिवाळी होणार नसेल तर भाऊंच्यामुळं त्याची दिवाळी होते. रांगोळी, पणत्या सगळं असतं त्यांच्याकडं. गुढीपाडव्याला गुढीची गाठी येते आम्हाला. म्हणजे भाऊंचे सगळे उपक्रम हे आहेत, उपयुक्त आहेत.
चांगले.
सगळे सगळे सण साजरे असतात.
सगळे सगळे सण येतात.
आता येत्या काळात विधानसभा येत आहे, कसं पाठिंबा असेल तुमचा त्यासाठी?
बरं बरं, देणार ना आम्ही, भाऊ आमचे आहेत. <laughs>
गेली 25 वर्षे आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. फॉर्म आत्तापर्यंत 12-15 हजार फॉर्म झाले. अजून लोकांचे फॉर्म मागण्याची, लोक अजून फॉर्म मागतायत, ऑफिसवर गर्दी करतायत. आम्ही जी ही दरवेळेस गौरी गणपती साठी पैठणी ज्या घरात जाऊ तिथं व्हिडिओ काढून एक महिलेला पैठणी आणि नंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आम्ही घेतो. दरवर्षीचा हा उपक्रम आमचा गेली 25 वर्ष करतो.
मग जेवढे फॉर्म भरले तेवढे साडी दिली जाते.
हो, जेवढे फॉर्म आलेत तेवढे सगळ्यांना आम्ही भेटवस्तू म्हणून साडी पैठणी देतो.
भाऊच्या अजून काय उपक्रम म्हणजे काय असतं हेतू काय?
काही नाही, एक आपल्या वार्डातली लोकांना मदत आणि ज्यांच्या घरी गौराई असती त्यांना हा भावाकडून बहिणीसाठी आहेर असतो, त्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. सर्वप्रथम मी सर्व पुण्यनगरीतील शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन झालेल्या पुण्यनगरीतील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणरायाला एक साकडं घालतो की पुण्यातले सगळे लोक सुसुशीत, आनंदी, आरोग्यदायक आणि सफल राहो ही चरणी प्रार्थना करतो.